नमस्कार मंडळी, तर स्वागत आहे तुमचं या माझ्या व्लॉगमध्ये. जसं मी तुम्हाला आधीच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की मी पण कोकणातलीच आहे, म्हणजे माझे गाव साळशी. बऱ्याच जणांना अजून पण साळशी गाव माहीत नाही आहे, तर चला मी सांगते थोडक्यात. तर तुम्हाला तर माहितीच आहे, सध्या दिवस चालू आहेत ते म्हणजे नवरात्रीचे. साळशीतसुद्धा खूप उत्साहात केली जाते नवरात्री. तर सर्वात आधी मी सांगेन ते म्हणजे साळशीचं देवस्थान. तर 84 खेड्यांचे अधिपत्य असलेले सिद्धेश्वर पावनाई मंदिर, जे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मोजक्या गावांमधील देवस्थानांपैकी एक देवस्थान आहे. हे मंदिर 6 अष्टकोनी लाकडी स्तंभ आणि त्यावर सुंदर वैशिष्ट्यपूर्ण नक्षीकामाने बनवले गेले आहेत. मंदिराच्या गाभाऱ्यात पावनाई देवीची काळ्या पाषाणातील चतुर्भुज मूर्ती उभी आहे. या मंदिरात दसऱ्याचा उत्सव खूप मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. नवरात्रीत पावनाई देवी आणि तिच्या 9 रूपांची पूजा केली जाते आणि 9 दिवसांसाठी वेगवेगळ्या रंगांची साडी नेसवली जाते आणि भक्त गरबा, दांडिया आणि भजन हे पारंपरिक कार्यक्रम करून नवरात्री मोठ्या उत्साहात साजरी करतात. आता सुरुवात होते ती पालखी सोहळ्याला. दररोज संध्याकाळी 7 वाजता नौबत वाजवली जाते आणि रात्री 9 वाजता आरतीसुद्धा केली जाते. रात्री 10 नंतर पालखी मिरवणुकीच्या सोहळ्याला सुरुवात केली जाते. पालखीत श्री पावनाई देवीची उत्सवमूर्ती विराजमान केली जाते आणि पालखीसोबत गडशी, गोंधळी, वादन करणारे आणि दोन भालदार, चोपदार, अब्दागीर, निशानदार, चौकीदार, मशालदार छान सुरेख राजेशाहीच्या थाटात आणि ढोलताशांच्या गजरात पारंपरिक रीतिरिवाजाप्रमाणे इनामदार श्री पावनाई देवीची पालखी सभामंडपातून प्रदक्षिणेस निघते. सर्वात आधी श्री सिद्धेश्वर आणि रवळनाथ मंदिराभोवती प्रदक्षिणा घालून पुन्हा श्री पावनाई देवीच्या मंदिराच्या सभामंडपात पालखी मिरवणुकीचे सोहळ्याचे विसर्जन होते.
श्री पावनाईची पालखी देवळात आली तर गोंधळी आणि गडशी यांचे गायन आणि वादन चालू होते. हा कीर्तनाचा कार्यक्रम रात्री 1 वाजेपर्यंत चालू असतो आणि सर्वात शेवटी 1 वाजता आरतीने या कार्यक्रमांची सांगता होते. बघायला गेलं तर कोकणातले होणारे हे सर्वच कार्यक्रम डोळ्यांचे पारणे फेडणारे असतात. मग तुम्ही पण जाता का कोकणात आणि गावच्या उत्सवांचा आनंद घेता का? तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.